मॅडम, माझा एक प्रश्न होता की आपण अ, फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर काही असे प्रॉडक्ट पाहिलेले आहेत, म्हणजे मी पाहिलेले आहेत की जे पायरेटचे अँकलेट्स आहेत, ते ते मी घ्यावे का असं?
बोला. अच्छा, आता ठीक आहे, बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला.
हां.
मी पुढे जाऊन सांगणारच होते, पण तुम्हीच प्रश्न विचारला तर आता तुमच्या प्रश्नाचं तुम्हीच मला उत्तर द्या.
हां. ओके.
थोड्या वेळापूर्वी मी पायरेट काय काम करतो आणि कोणत्या दोन ग्रहांना रिप्रेझेंट करतो हे सांगितलं. सांगा बरं मला.
हो, पायरेट हा शुक्र आणि शनीला रिप्रेझेंट करतो.
रिप्रेझेंट करतो, बरोबर आहे.
हो.
शुक्र म्हणजे काय झाला?
लक्झरी.
लक्झरी झाली.
हो.
शुक्र म्हणजे काय झाला? लक्ष्मी, बरोबर आहे.
लक्ष्मी. हां.
आणि शनी, शनी म्हणजे काय की न्यायाच्या दिशेने तुम्हाला योग्य लक्ष्मी मिळवून देणारा असा तो पायरेट आहे, बरोबर आहे.
मिळवून देतो. हो हो.
तर मग मी समजा तुमच्याकडे लक्ष्मी आहे तर ती लक्ष्मी तुम्ही पायात घालणार का कपाटात ठेवणार?
कपाटात.
कपाटात का? पायात घाला की लक्ष्मी, त्याला काय झालं?
नाही नाही. <chuckles>
पाच हजार रुपयाचा मी एक बंडल देते पाचशे रुपयाच्या नोटाचा, काय करणार तुम्ही?
नाही नाही. पर्समध्येच ठेवणार ना.
परत नाही, नोटांचं ते पाय अँकलेट करून पायात घाला ना, नाही घालणार ना.
नाही नाही नाही. <chuckles> नाही.
आता सांगते, शनी हा आपल्या शरीराच्या गुडघ्यापासून तळपायापर्यंत काम करत असतो.
हां.
म्हणजे आपण प्रत्येक बॉडी पार्ट हा प्रत्येक नऊ ग्रहांमध्ये डिवाइड केलेला आहे.
ओके.
तसं शनीचं कारकत्व तुमच्या पायांवरती, बरोबर आहे.
पायांवर. हां.
शनीचे गुणधर्म काय आहे की सगळ्या गोष्टी तुम्हाला उशिरा देणं.
ओके. डिले.
हा, आता तुमचं करिअर फुल फ्लेक्स चाललंय आणि त्यात तुम्ही ते ब्रेसलेट पायात घातलं आणि जर तुमचा शनी ऍक्टिव्हेट झाला तर तुमच्या करिअरला ब्रेक लागेल का ते चालू राहील?
हं. हं. नाही, ब्रेकच लागेल की.
ब्रेक लागेल, बरोबर आहे.
हां.
मग असं हे पायरेट का घालावं आपण पायात?
नाही घातलं पाहिजे. मग त्याच्याऐवजी आपण ब्रेसलेट घालू शकतो.
नाही घातलं पाहिजे ते. हा, काही कंपन्या कसं होतं की जेव्हा ते प्रोडक्शन करतात तर त्यांच्याकडे जो माल शिल्लक असतो त्यांना तो खपवायचा असतो, म्हणून ते असे प्रोडक्ट बनवतात.
हां. हं.
त्यांनी याचं सुंदर ब्रेसलेट जर बनवलं असतं ना तर मी सगळ्यांना स्वतःहून सांगितलं असतं की ते ब्रेसलेट छान आहे, तुम्ही घ्या आणि घाला.
हां, हां, हां.
त्याची छान माळ बनवली असती ना तर मी सांगितलं असतं की ती माळ तुम्ही कानातले घाला, माळ घाला.
ओके. हां. हां, हां, हां.
पण जी गोष्ट आपल्याला लक्ष्मी देणार आहे ज्या ती पायात नसावी.
ती पायात नसावी. बरोबर.
लक्ष्मी कधी पायात वापरू नये.
पायात नसावी. हां.
एखाद्याच्या पायात लक्ष्मी असते की त्याच्या येण्यामुळे आपल्याकडे येणारा लक्ष्मीचा स्रोत वाढतो, पण म्हणून जो आपल्याला लक्ष्मी अट्रॅक्ट करून देणार आहे ती गोष्ट पायात मला तरी पटत नाही.
बरोबर आहे. नाही, बरोबर. मला वाटतं त्याचंच एक कारण असेल की आपण चांदीचे पैंजण घालतो, सोन्याचे घालत नाही.
पैंजण सोन्याचे नाही घालत. का नाही घालत सोन्याचे पैंजण?
नाही घालत. जरी कॅपॅसिटी असली तरी अंबानी सुद्धा सोन्याचे नाही घालत.
तरी पण आपण नाही घालत, नाही घालत.
हां, मग हे कारण त्याचंच असेल कदाचित.
मग मग आता हे उत्तर कसं असतात माहिती का? प्रत्येक उत्तर तुमच्याकडे असतं, फक्त तुम्हाला त्यातलं लॉजिक समजावून सांगणं हे माझं काम आहे.
हां. कळलं पाहिजे. हां. Okay, okay.
बरोबर आहे? कळलं की पायरेटचा अँकलेट पायामध्ये वापरू नये.
बरोबर. पायामध्ये नसावं. हां, वापरू नये. ब्रेसलेट चालू शकतं.
ब्रेसलेट चालू शकेल, गळ्यातली माळ चालू शकेल, कानातले इयरिंग्स चालू शकतील.
गळ्यातलं चालेल. इयरिंग्स.
छान हेअर क्लिप्स मिळाले तर मला पण प्रेझेंट करा, मी पण वापरेल, मला खूप आवडतं.
अरे वाह! <laughs> फक्त अँकलेट नाही.
तर अँकलेट नाही.
Okay. Thank you.
Welcome.